उत्तम नगर येथे आर.एम फौंडेशनच्या माध्यमातून मोरे स्पोर्ट्स क्लब सुरू. उत्तम नगर शिवणे पंचक्रोशीमधील विद्यार्थी व मुलांना या नव्या क्रीडा केंद्रात cricket, volleyball, skating, taekwondo, basketball खेळांचे प्रशिक्षण व आनंद घेता येणार आहे. उत्तम नगर शिवणे परिसरातील विद्यार्थी व बाल क्रीडापटूंसाठी ही एक पर्वणीच ठरणार आहे. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीने नेहमीच या परिसरातील नागरिकांना त्यांच्या पाल्यांसाठी वर्षानुवर्षे राष्ट्रसेवेचं सुंदर स्वप्न दाखवलं आहे. हे स्वप्न आता प्रत्यक्षात येण्यासाठी मोरे स्पोर्ट्स क्लब चांगलं माध्यम ठरू शकतो. पुणे शहरापासून जवळ असूनही परिसरातील मुलांमध्ये खेळांची आवड निर्माण व्हावी यासाठी हक्काचे मैदान, क्रीडांगण नव्हते, ना कुठे चांगली सुविधा आहे. ही अडचण आता दूर झाली आहे. येथील मोरे दाम्पत्याने कैलासवासीय रामचंद्र मोरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोरे स्पोर्ट्स क्लब निर्माण केला आहे. या क्लबचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत मोरे, त्यांच्या पत्नी व संचालिका वर्षा मोरे यांनी उभारलेल्या या क्लबचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्या अनिताताई इंगळे यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. सामाजिक कार्यकर्ते व भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष मारुतीभाऊ किंडरे, उद्योजक माणिशेठ दुधाने, क्लबचे संचालक रोहन मोरे, राहुल भुजबळ, प्रशिक्षक दशरथ बिरामणे, छावा संघटनेचे गणेश राऊत, दत्ता जोरकर, माऊली जावळकर, विठ्ठल जावळकर, उद्योजक अशोक सणस, संतोष जावळकर आदी या प्रसंगी उपस्थित होते. अनिताताई इंगळे यांनी येथील बोलताना सांगितले की दाट लोकवस्ती, क्रीडांगणे व खेळांसाठी मैदानाच्या कमतरतेमुळे येथील मुले आवड असूनही खेळांपासून दूर राहत होती. आता मोरे स्पोर्ट्स क्लबमुळे त्यांना खेळांची आपली आवड जोपासता येणार आहे. अनुभवी प्रशिक्षकांमुळे चांगले खेळाडू निर्माण होण्यास मदत होणार असून पालकांनी या संधीचा लाभ घ्यावा. मारुती किंडरे यांनी सांगितले की अगदी लहान वयातच मुलांना इथून खेळांचे धडे मिळणार असल्याने त्यांची खेळाप्रती असलेली आवड व छंद जोपासण्यास चांगली मदत होईल. या क्लबमुळे उत्तमनगर, शिवणे, कोंढवे, धावडे, कोपरे व NDA परिसरातील मुले क्रीडा क्षेत्रात नक्कीच चमकतील. संचालिका वर्षा मोरे यांनी त्यांचे सासरे कैलासवासीय रामचंद्र मोरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे क्रीडा केंद्र सुरू करून मोरे कुटुंबाने या क्रीडा क्षेत्रात पाऊल टाकल्याचे सांगितले.
RM foundation आमचे चंद्रकांत भाऊ मोरे आणि सौ वर्षा मोरे यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ म्हणजे रामचंद्र मोरे यांच्या स्मरणार्थ हे जे RM foundation चालू केलं आहे, ही काळाची गरज ओळखून त्यांनी आज म्हणजे आरोमा स्कूल तर त्यांचं आहेच, पण त्याबरोबर आपल्या भागातील मुलांना खेळता यावं म्हणून ही जागा त्यांनी क्रीडांगणासाठी उपलब्ध करून दिली. विविध असे खेळ इथं घेतले जाणार आहेत आणि खरोखरच यामुळं मुलांचा सर्वांगीण विकास होणार आहे.
आज या ठिकाणी RM फाउंडेशनच्या वतीने मोरे स्पोर्ट क्लब याची स्थापना झाली. आमचे चंदूभाऊ मोरे असतील, वर्षाताई असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी लहान मुलांना हे ग्राउंड उपलब्ध करून दिलं. आपण पाहतो की आता कोविडनंतर ही लहान मुलं आज आपलं डोकं मोबाईलमध्ये घालून बसलेत. त्यांना बाहेर काढणं, त्यांना क्रीडांगणावर आणणं, त्यांना खेळामध्ये स्वारस्य निर्माण करणं, हे कोणी केलं असेल तर मोरे कुटुंबियांनी केलं.
कर्तृत्वासाठी करत असलेलं कार्य आणि प्रेरणेसाठी करत असलेलं कार्य या दोन्ही गोष्टीचा मिलाप घडून आणलेला आहे चंद्रकांत भाऊ आणि वर्षाताईंनी. आत्ता RM फाउंडेशनचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी झाला, पण खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर या पंचक्रोशीला ज्याची गरज होती ती होती क्रीडांगणांची आणि ती मोरे कुटुंबियांनी ओळखली. आजपर्यंत या ठिकाणी एवढं मोठं पटांगण कुठेही नाही आहे, कुठल्याही शाळेला नाही आहे, परंतु आरोमा स्कूलला हे एवढं मोठं पटांगण आहे.
नमस्कार, मी वर्षा चंद्रकांत मोरे, RM फाउंडेशनची सचिव, प्रोफेसर आहे. गेली 17 वर्ष शैक्षणिक क्षेत्रात काम करते. त्याच क्षेत्राचा अनुभव घेऊन आम्ही RM फाउंडेशनची स्थापना केली. RM फाउंडेशनची स्थापना करण्याचा एक उद्देश होता की माझे सासरे त्या काळी MCom होते आणि त्यांचा सहवास आम्हाला फार काही लाभला नाही. मग त्यांच्या स्मरणात काहीतरी करायचं होतं. काय करायचं हा उद्देश जेव्हा डोळ्यासमोर आला तेव्हा असं लक्षात आलं की ते त्या काळी MCom होते. मग त्या काळी MCom होते म्हणजे त्यांना शिक्षणाची खूप आवड होती. मग शिक्षण, सामाजिक, खेळ अशा विविध दृष्टिकोनातून विचार झाला आणि आम्ही RM फाउंडेशनची स्थापना केली. स्थापना केल्यानंतर आम्ही पहिल्यांदा आरोमा नर्सरी स्कूलची सुरुवात केली. स्कूलची सुरुवात केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की मुलांना खेळायला इथं आजूबाजूच्या परिसरामध्ये ग्राउंडच नाही आहे. म्हणजे उत्तमनगर, शिवणे, कोपरे असं आजूबाजूला जेव्हा आम्ही बघितलं तेव्हा मुलांना खेळायला ग्राउंड नाही आहे. म्हणजे सरळ बिल्डिंग आहेत, बिल्डिंगच्या खाली पार्किंग आहे, पण मुलांचा जो खेळाच्या बाबतीतला सर्वांगीण विकास घडवायचा होता तो घडवायचा असताना मुलांना कुठंही ग्राउंड उपलब्ध नव्हतं. म्हणून आम्ही ह्या ठिकाणी मोरे स्पोर्ट्स क्लबची स्थापना केली. त्या अंतर्गत आम्ही विविध खेळ इथं शिकवणार आहोत. म्हणजे नुसतं ग्राउंड उपलब्ध करून दिलं नाही तर त्या ग्राउंडचा योग्य वापर करण्यासाठी आम्ही इथं स्केटिंग, कराटे, बास्केटबॉल, क्रिकेट या सगळ्याची सुरुवात केली. आणि नुसतंच मुलं आणि ग्राउंड म्हटलं की मुलं कसंही खेळणार, त्यांच्यासाठी जर एक प्रशिक्षक असेल, योग्य मार्गदर्शक असेल तर त्या मार्गदर्शकाच्या आधारे आपली हीच मुलं आज आपल्याला राज्यस्तरावर पुन्हा नॅशनल लेवललाही दिसतील. आणि हीच इच्छा, आकांक्षा मनात बाळगून आम्ही ह्या मोरे स्पोर्ट्स क्लबची स्थापना केली. आत्ताच हे छोटंसं रोपटं लावलेलं आहे. मगाशी जसं आणि तर त्यांनी सांगितलं की हे छोटंसं रोपटं लावलं आहे, खरंच आम्ही हे छोटंसं रोपटं लावलेलं आहे. पुढच्या 10 वर्षामध्ये आम्हाला ह्या रोपट्याचं झाड झालेलं बघायला नक्कीच आवडेल.